नमस्कार, मी प्रियांका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सुद्धा सुट्ट्या लागलेल्या आहेत. म्हणजे दोन विभागांमध्ये हे सुट्ट्या डिवाइड झाले आहेत, म्हणजे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यामध्ये. तर पंधरा पंधरा दिवसाची सुट्टी आहे, हे सुद्धा आपल्या चॅनलवरती अपडेट आले होते. पण आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत, ते म्हणजे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जे काही पगार होत आहेत एप्रिल महिन्याचा. आता मार्च झाला आहे, एप्रिल महिन्याचा कधी येणार? मे महिना सुरू झाला आहे, अद्यापही एप्रिल महिन्याचा पगार जे काही सेविका आहेत किंवा जे काही अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले नाहीत किंवा त्यांना मिळाले नाही. त्याबाबत आता एक नवीन जी आर आला आहे, शासनाने एक नवीन जी आर दिला आहे, ते आपण सविस्तरपणे संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. आता महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल किंवा अजूनही आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर वेळ न घालवता आपण दोन मिनिटात हा व्हिडिओ पाहून घेऊया. तर जी आर काय आहे? सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत हा जी आर आला आहे. कोणाकडून आला आहे? महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग अंतर्गत हा जी आर आला आहे. संदर्भ कशाचा आहे बघा, तुम्ही पाहू शकता की या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत. आता मार्च एंड पर्यंत काय होतं की फायनान्शियल इयर एंडिंग असतं मार्चमध्ये, त्यानंतर एप्रिल पासून एक नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं, म्हणजे फायनान्शियल इयर सुरू होतं. तर या वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे कार्यरत अधिकारी आहे, कर्मचारी आहे, त्यांचं वेतन अदा करण्यासाठी ही निधी वितरित करण्याबाबत जी आर आला आहे. कधी आला आहे? तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर आला आहे. काय आहे शासन निर्णय? आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना हे केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येत आहे व सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षा वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स एक मुख्य लेखाशीष दोन हजार दोनशे छत्तीस पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचारी आहे यांचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस चे वेतन अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील रकना क्रमांक दोन मधील लेखाशीष रकना क्रमांक पाच प्र-, प्रमाणे एकूण पन्नास कोटी, लक्षात घ्या किती निधी आहे, एकूण पन्नास कोटी निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाने मान्यता देत आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आहे जे काही अंगणवाडी कर्मचारी आहे त्यांच्यासाठी किंवा जे काही अंगणवाडी अधिकारी आहे त्यांच्यासाठी, कारण पन्नास हजार पन्नास कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा जी आर आला आहे व या तक्त्यामध्ये या टेबलमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे. म्हणजे अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के कार्यक्रम यांच्यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद बहात्तर, यापूर्वी वितरित तरतूद दहा, वितरित करवायस निधी दहा असे इथे टेबलमध्ये डिवाइड करून माहिती दिलेली आहे. सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे राहतील हे सुद्धा माहिती दिलेली आहे. त्यानंतर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाचे या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध सुद्धा झालेला आहे. याची मी प्रत तुम्हाला लिंकमध्ये डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देत आहे, एकदा चेक करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंक सर्च करू शकता किंवा जी पहिली कमेंट आहे आपली पिन करून ठेवलेली त्यामध्ये सुद्धा दिलेली आहे. तर इथे एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अंतर्गत किंवा जे महाराष्ट्र शासन अंतर्गत जो जी आर आलेला आहे त्याच्यामध्ये सरळपणे सांगितलेलं आहे एप्रिल महिन्यासाठी पन्नास कोटी रुपयांचा इतका निधी वितरित व खर्च करण्यास शासनाने निर्णय घेतलेला आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस याचा आर्थिक वर्ष सुद्धा सुरू झालेला आहे, म्हणजे फायनान्शियल इयर सुरू झालेला आहे नव्याने. व महिला व बाल विकास विभाग अंतर्गत जे काही अधिकारी कर्मचारी आहे त्यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित सुद्धा केला आहे. तर कोणाकोणाला हे पगार जमा झाले आहेत, कोणाचे वेतन जमा झाले आहेत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन असेल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुपला सुद्धा नक्की जॉईन व्हा, जेणेकरून जे काही लिंक आहे ते तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचतील. काही प्रश्न असतील, काही क्वेरी असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.